उसाचा रस पिल्यावर Kidney Stone निघून जातात का किंवा किडनी स्टोनवर काय परिणाम होत असतो? अनेक जणांना असं वाटत असतं की उसाचा रस पिल्यामुळे Kidney Stone पूर्ण निघून जात असतात, परंतु हे पूर्णपणे सत्य नाही. याचं कारण म्हणजे Kidney Stone तेच निघून जात असतात ज्यांची साईज पाच एम एम पेक्षा कमी असते. आता उसामध्ये असे काही घटक असतात ज्यामुळे ऑक्झॅलेटचं प्रमाण कमी केलं जातं आणि याच कारणामुळे किडनी स्टोनमध्ये मदत होत असते. म्हणजेच Kidney Stone होण्यामध्ये ऑक्झॅलेटचं महत्त्वपूर्ण काम असतं किंवा ऑक्झॅलेटचं जास्त प्रमाण झाल्यामुळेच Kidney Stone होत असतात आणि हेच ऑक्झॅलेटचं प्रमाण कमी करण्याचं काम ऊस किंवा उसाचा रस करत असतो. या कारणामुळे आपल्याला किडनी स्टोनमध्ये नक्कीच मदत मिळत असते, परंतु फक्त उसाचा रस पिल्यामुळे Kidney Stone पूर्णपणे निघून जातील हे काही शक्य होत नाही. आपल्याला Kidney Stone होण्यापासून बचाव मिळू शकतो किंवा Kidney Stone छोटे मोठे असतील, जसं की पाच एम एमच्या पेक्षा कमी असतील तर ते विरघळून निघून जाऊ शकतात, परंतु जर पाच एम एम पेक्षा मोठे असतील तर यावर कसल्याही प्रकारचा परिणाम होत नाही, कारण त्यासाठी आपल्याला ट्रीटमेंटच करून घ्यावी लागते. परंतु जनरलाइज सांगायचं झालं तर किडनी स्टोनमध्ये उसाचा रस पिल्यामुळे शंभर टक्के फायदा मिळत असतो.